हाय सर्वांना शुभ सकाळ. मी कोकणची कन्या, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सुंदर अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. सकाळी सगळं जे आवरायचं असतं, भाजी चपातीचा टिफिन असतो, तर ते पण झालेलं आहे. इकडे सुंदर अशी आता थंडी पण जरा जरा पडलेली आहे मुंबईमध्ये पण. आणि हे सकाळ आता आवळे यायला सुरुवात होते ना, तर ते मी आवळे घेऊन आली. तर हे केसांसाठी चांगले असतात, पण आपल्या हेल्थसाठी पण चांगले असतात.
तुमचं तर असेल ना, तुम्ही के पी I काढलेले असतील ना, के पी I मध्ये असतील ना, त्याच्यामध्ये असतील ना परफॉर्मन्स.
तर ते मी आता मिठाच्या पाण्यामध्ये ठेवणार आहे, कारण की हेअरफॉल वगैरे होत असेल ना तर त्यासाठी चांगले असतात. तर हे मी आता मिठाच्या पाण्यामध्ये ठेवणार. ह्या भाज्या सगळ्या साफ करून घेणार आहे. आज काय दिवसभर जे काय घडेल ते तुमच्यासोबत शेअर करते, लास्टपर्यंत नक्की बघा.
लॅटम.
मंथन गेलाय, आई बाबा आलेच झाले, आज आठ दिवस झाले बरोबर, म्हणजे शनिवारी आठ दिवस होतील आता. स्वातीकडे गेले होते, तिथून मामांकडे गेले. आता मंथन म्हणजे खाली ते खाली आलेत आता स्टेशनला. मंथनने स्टेशनला बाबा होते, मंथनने फोन केला तर बाबा बोलले ठीक आहे रिक्षामध्ये बसतोय. तर मंथन खाली गेलं आहे आता बाबांना घ्यायला. जेवण सगळं आवरलेलं आहे माझं. मंगेशनी मीटिंग चालू आहे, तर ते बोलले मीटिंग संपली की मग जेवायला बसूया, तोपर्यंत बाबा पण येतील. तर असं बघू आता संध्याकाळी कुठे काय जायचं, तर तसं पण तुमच्यासोबत शेअर करते. हो हो, आता मला जायची काही गरज नाही, माझा बाबू सगळं घेऊन येतो. सोनू
आले बाबा फायनली. आई बाबा आले.
आईला
ये.
कधी घेऊन पिशवी पळायला माहितच नाही, हा बोलला पण नाही. मग आता मला काय जायची. रेडीमेड गुलाबजामुनचं पॉकेट आहे, तर ते आता गुलाबजामुन बनवणार आहे. तर इन्स्टंटवाले ते तुम्हाला दाखवते. साखरेचा पाक करून ठेवलेला आहे, पण हे जे मी बनवलेत ना तर ते साखरेच्या पाकात टाकणं थोडेसे आबडे धोबडे झालेले आहेत गुलाबजामुन. केली आमची गुलाबजामुन बनवले दुपारी, आता ते रात्री खाऊया. हाय गे.
हम्म.
आणि आता आम्ही हे बनवतोय नारळाची कापा. कापांचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, पण आईच्या पद्धतीने आता आपण एकदा बघूया व्हिडिओ परत, आई कशी बनवते ते मी तुमच्यासोबत शेअर करते. ही वाटी हे किती दीड घातलेली आहेत, किसून घेतलेलं आहे, दीड घातलेले आहेत वाटी.
घालून देऊ
आता ह्याच मापाने आपण साखर घेऊया.
साखर. हे कमी होणार.
देते.
एकच घालूया ना आधी.
हम्म. आणि गूळ घातलं तर आई नाही चांगलं होत ना.
होतो काळे होतात, काळे होतात.
हम्म. घाल एक वाटी घाल तू सगळी. हम्म. आणि ही थोडीशी, हम्म, अर्धी पण नाही.
अर्धी अडीच वाट्या.
हम्म, दोन वाट्या साखर आणि अडीच वाटी हे खोबरं नाही गे,
हम्म.
अडीच वाट्या किसलेला खोबरा आणि साखर दोन वाटी. आता हे आपण गॅसवरती ठेवूया. गॅस चालू कर, हम्म, लाव. हम्म, हे गॅसवरती ठेवूया. मध्ये वेलची टाकून घेऊया. हम्म, वेलची टाकायची. ड्रायफ्रुट्स पाहिजे असेल तर तुम्ही टाकायचे आवडीनुसार, आपल्याला काय ड्रायफ्रुट्स नाही टाकायचे. तर आता हे
एकत्र
एकत्र करून घेऊया. आता पाणी सुटलेलं आहे साखरेला. बघ, केसर किंवा तुम्हाला काजू अजून काय टाकायचं असेल तर टाकू शकतो आपण. तुम्ही काय सांगू इच्छिता, तुमचे सासू सासरे आलेले आहेत तर?
काही नाही, सासू सासरे आल्यामुळे नवीन नवीन पदार्थ खायला मिळतात बायकोच्या हातचे.
<laughs> नवीन नवीन काय, आईने आता लेकी कडसून इली ना. त्यातलं साखरेचं पाणी सुकेपर्यंत याला आटवून घ्यायचं. हे बघा आता. आणि आता इकडे गॅस बंद करणार नाही.
हम्म.
हम्म.
चल तेल लाव.
आणि हा मी प्लॅटफॉर्म स्वच्छ क्लीन करून घेतलेला आहे. आता ह्याला थोडंसं तूप लावते, खाली असं तूप लावायचं. जेवढा याला आपण आता हिच्यात टाकणार आहेत ना, हे बघ थोडंसं जास्त थोडंसं जास्त करून घेते, कारण की अंदाज नाही ना म्हणून. थोडंसं तूप लावायचं, नाहीतर मग ते नारळाचं दूध जरी लावलं तरी चालतं. हे असं लावून घेऊया. आणि ही प्लॅस्टिकची पिशवी डीमार्टची, तर ती, नाहीतर मग केळीचं पान असेल तर गावाला कसं केळीचं पान असतं, तर इथे केळीचं पान नाही म्हणून मग ही पिशवी घेतलेली आहे. आणि इथे तूप लावलेलं आहे. आणि आता ह्याच्यावरती बॅटर सगळं ओतून घेऊया, ओतून घेऊया तिथे तूप लावलेल्या जागेवर.
होतो ना.
हम्म, ओत.
आणि गावावरून जर कोण येणार असेल तर हीच भेट असायची नाही गे मुंबईवाल्यांका.
होय,
आई आम्हाला पण पहिली जास्त द्यायची, पण आता आई मीच सांगितलं जास्त खोबरं नको देत जाऊ, नाही तर ते लाडू असायचे. कसले गे ते, कसले गे आई लाडू?
चण्याच्या पिठात गुळातले.
चण्याच्या पिठाचे लाडू, हा गुळातले लाडू, त्याच्यानंतर नारळाची कापा स्प्रेड करून स्प्रेड करून घेतलेलं आहे.
थर थर थाप जरा.
थापू तू थाप ना, मी बघतोय, मी व्हिडिओ बनवतोय.
हम्म.
ते स्पून घेते, थांब, छोटा हा घे चमचा धर, ह्याने काढते, थांब ते काढणं धर. हम्म आता हे थाप हे करूया प्लॅस्टिकच्या त्या, प्लॅस्टिक तसा चांगला नसतं पण आता काय ऑप्शन नाही. केळीचं पान असेल तर केळीच्या पानावर थापला असता, केळीच्या पानावर ते ते तिकडे घेते. असं हे ठेवायचं आणि असं थापून घ्यायचं.
झाला ना? तू थाप ये ये.
हम्म थापून देऊ,
हा थाप ये.
हे असं करून घ्यायचं. हे बघा लेवल मध्ये अशी लावून घेतलेली आहे. हम्म आता हे झालेलं आहे. आता याच्यावर हे करूया, शेप मध्ये कापून घेऊया. हे बघ,
तेल लावते.
तूप लावू कशाला, सुरीला?
हम्म. हम्म. थांब मी लावते.
हम्म धर.
उठ. मला असं नाही येत, असं आहे.
हम्म कर कसा तर कर, तुझ्या हिशोबान कर. पटपट गरम असतानाच करायचं नाही गे, म्हणजे ती हे होतात पटापटा निघतात नंतर.
हम्म.
अशा आता परत त्रिकोणी चौकोनी होय तर चौकोनी काटायचे, नाही तर त्रिकोणी होय तर त्रिकोणी. आणि आता पटकन निघणार बघा, तुम्हाला दाखवतो.
हा आधी नो.
नको केली आहेत आता हे काढते प्लेटमध्ये, डिशमध्ये.
थांब.
हम्म सुकली आहेत ना,
हम्म.
बघ अशी पटपट निघतात बघ, मस्तपैकी खळकळ निघतात. कशी गाई खळखळीत.
आता सगळी बघणार नाही.
सगळी बघतात व्हिडिओ.
गप.
गप कशाला.
बस.
हम्म काढ आता याच्यात. हे बघ उलटी ठेव ना, दाखवूया. हे बघ खळखळीत मस्त सुकलेली आहे.
ह्याचे दोन करू. मस्त झाली हे पण. हे बशी चांगली अगदी खळखळीत सुकली पण एका मिनिटाच्या आत.
थांब थांब दाखवते, हे काढ.
हे बघ कशी काढल्यान बावशी, शी टाकल्यान अगदी नांगर लावतो तसं लावले, उकळी उकळ काढल्याने वाफेत असंच येतं नाही गाई माती भुसभुशीत जीजी लाग जीजी करायचे ना. मस्तपैकी निघाली बघ सगळी, बघ कसली अगदी मस्तपैकी निघाली. आता दाखवते काढल्यावर सगळी. ही बघा अशी मस्त कापा झालेली आहेत. दोन नारळांची कापं, छोटे छोटे होते नारळ, नारळांची कापं. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असाल तर नक्की ट्राय करा अशी रेसिपी. जेवण पण बनवलं आहे, व्हेज पुलाव बनवला. बाबा बोलले व्हेज पुलाव बनव, म्हणून व्हेज पुलाव बनवला.
प्रिंटरचं नाव आम्हाला येतं, मिनिमम डॉट आणि प्रिंटर प्रिंट पण अटॅच करायचं.
मग हे चालू आहे त्यांची अजून मीटिंग चालू आहे. आणि आता खाली जाऊन येतो. मंथनला काय काय घेऊन आलेत बघूया जरासं.
अनोटेशन मध्ये असतं की पेज पण अटॅच करतात सेपरेट. प्रोफाईल नेम बोलतोय ना तू?
दोन पाहिजे होती का पाच सहा ग्लासा पाहिजे होती, ती एवढी आणलेली.
हा, ते प्रिंटर टाकतात ते लोक, म्हणजे प्रोफाईलचा कोड टाकतात जो आहे तो.
आणि हे स्ट्रॉ
हा, आणि प्रिंटरचं नाव टाकतात म्हणजे.
हे घेऊन आले. आणि आता चालला वहिनींकडे आम्ही. औशिक वाईज घेऊन जातोय. बाबा इकडे जात आहेत, बाबा आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.